नमस्कार, आपण पाहत आहात अतुल्य न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ई के वाय सी दुरुस्तीसाठी एकच अंतिम संधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र ई के वाय सी प्रक्रियेदरम्यान अनेक लाभार्थी महिलांकडून अनवधानाने चुका झाल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः आधार क्रमांकावर पती, वडील किंवा मुलाचा मोबाईल क्रमांक नोंदणीकृत असल्याने ओ टी पी मिळत नसल्यामुळे अनेक महिलांचे ई के वाय सी अपूर्ण राहिले होते आणि ही अडचण लक्षात घेऊन राज्य सरकारने ई के वाय सीची मुदत वाढवली असून अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून प्रत्यक्ष कागदपत्रांच्या आधारे ई के वाय सी पूर्ण करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तसेच याआधी झालेल्या चुका दुरुस्त करण्यासाठी लाभार्थी महिलांना फक्त एकदा सुधारणा करण्याची अंतिम संधी देण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही योजना महिला सक्षमीकरणाच्या उद्देशाने राबवण्यात येत असल्याने ग्रामीण आणि दुर्गम भागातील महिलांना दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. ई के वाय सीमधील दुरुस्ती करण्याची ही अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असून या कालावधीत महिलांनी ही संधी नक्कीच वापरावी असे आवाहन करण्यात आले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा अतुल्य न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.